दक्षिण मुंबई मतदारसंघावरनं आघाडीत बेबनाव होण्याची शक्यता आहे. शिवसेना ठाकरे गटाचा दावा फेटाळून लावत काँग्रेसच्या मिलिंद देवरा यांनी या जागेवर दावा ठोकलाय. मात्र ही जागा अरविंद सावंत हेच लढवणार असल्याचं संजय राऊतांनी स्पष्ट सांगितलंय. त्याबरोबर काँग्रेससोबत कोणत्याही प्रकारची अधिकृत चर्चा झाली नसल्याचंही ते म्हणाले.
आणि जर एखादा पक्ष औपचारिक चर्चा पूर्ण होईपर्यंत थांबायला तयार नसेल तर काँग्रेस ही जाग्यावर दावा करू शकते आणि उमेदवारांची घोषणा करू शकते.
दक्षिण मुंबईची जागा ही शिवसेनेचे खासदार अरविंद सावंत त्या जागेचं प्रतिनिधित्व करतायत गेल्या दोन टर्मपासून. हे गेले दहा वर्ष ती जागा शिवसेना लढते आणि जिंकते, हे आपल्याला माहीत असेल.
पण मिलिंद देवरा पण अ, त्या जागेसाठी आग्रही आहेत.
मला माहीत नाही, मला माहीत नाही. काँग्रेसकडून अधिकृतपणे त्या जागेसाठी काही चर्चा झाल्याचं माझ्याकडे माहिती नाही.